नमस्कार मी सौ अनिता नरेंद्र गुजर सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करते मी थोडंसं आपल्याशी विसर्जनबद्दल बोलणार आहे गणेश चतुर्थी या दिवशी पार्थिव गणेशाची स्थापना केली जाते आपापल्या रीती रिवाजानुसार या पार्थिव गणेशाचं विसर्जन केले जाते मी मुद्दाम पार्थिव म्हणते कारण गणपती ही एक शाश्वत देवता आहे हे एक तत्व आहे याचे विसर्जन कधीही होऊ शकत नाही गणेश हा देवांचा देव अधिपती प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात कसे होणार आणि ते करणारे आपण ते कोण विसर्जन ही केवळ मनाची भावना आहे गणपती बाप्पा मोर या पुढल्या वर्षी लवकर या असे म्हणत त्या पार्थिव गणेश मूर्तीचे विसर्जन करे, केले जाते विसर्जन केले तरी तो गणेश कुठेही जात नाही तो आपल्या अवतीभवती अंतरात आपल्या मनाच्या देवाऱ्यात कायम असतो लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला याच खरं कारण सर्वांनी एकत्र येऊन आनंद साजरा करणे आणि खरंच हाच उद्देश ठेवून सर्वांनी गणेशोत्सव साजरा केलाच पाहिजे मग थोडा विचार केला तर आपल्याला असं कळेल की गणेशोत्सव आनंदात साजरा करायचा आहे म्हणजे एकमेकांबद्दलच्या मनातल्या भावना ह्या म्हणजे सकारात्मक असल्या पाहिजेत दुजाभाव नसला पाहिजेत मग थोडं विचार करा की विसर्जन करायचे ते नेमकं कशाचे तर करायचे विसर्जन करायचे ते आपल्यातल्या षडरीपणचे आपल्यातल्या आळशी वृत्तीचे आपल्यातल्या ले असलेल्या निराशेचे नकारात्मक विचारांचे मनात येणाऱ्या एकमेकांच्या हेवाद्याचे वाईट सवयींचे एखाद्या बद्दल असलेल्या असुया द्वेष या सर्वाचे विसर्जन केले पाहिजे आपण या सर्व वाईट प्रवृत्तींचे विसर्जन केले तर आपोआप आपली सारी विघ्ने दूर होतील आणि चहूकडे आनंदी आनंद नांदेल यात शंकाच नाही गणराया आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ कर सरते शेवटी मी एवढंच म्हणेन जाजना आम्ही वारुनिया विघ्ने वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना निरोप घेता आता आज्ञा सावी देवा सावी चुकले आमचे काही चुकले आमचे काही त्याची क्षमा सावी, तुझा आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठी असावा हे तुझ्या चरणी मागणे गणपती बाप्पा मोर्या